स्वामी समर्थांचा तारक मंत्र हा अत्यंत लोकप्रिय आणि शक्तिशाली मंत्र आहे. या मंत्राचे पठण केल्यास व्यक्तीमध्ये एक प्रकारची ऊर्जा निर्माण होते, तसेच मनशांती लाभते. या मंत्राच्या पठणाचे अनेक फायदेही आहेत. स्वामी समर्थांचा तारक मंत्र हा परम शक्तिदायक मंत्र आहे. या मंत्राच्या नियमित पठणाने आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडतात. साधकाचे सर्व संकटापासून तसेच वाईट शक्तीपासून रक्षण होते. एखादी इच्छा मनात ठेवून श्रद्धेने संकल्पयुक्त जप केल्यास मनोकामना पूर्ण होते. तसेच स्वामींचा आशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहतो. तारक मंत्र या शब्दाचा अर्थ भक्तांना तारणारा असा होतो. त्यामुळे कुठलेही संकट असो, या मंत्राच्या जपाने यातून नक्कीच मार्ग निघतो असे मानले जाते. या मंत्राच्या नियमित पठणाने व्यक्तीमध्ये आत्मविश्वास देखील निर्माण होतो. सर्व प्रकारची भीती, चिंता दूर होते. तसेच आजारी व्यक्तीच्या आरोग्यात देखील सुधारणा होते. नियमित पठणाने घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. घरातील वातावरण शांत आणि आनंददायी बनते. लहान मुलांना तारक मंत्राचे तीर्थ दिल्यास त्यांच्यामध्ये एकाग्रता वाढते, तसेच बुद्धीचा विकास देखील होतो. या मंत्राचे सकाळ संध्याकाळ नियमित पठण केल्यास व्यक्तीमध्ये आत्मिक समाधान आणि मनशांती लाभते.